पायाला हे सगळंच पायाला मुंग्या येऊ लागल्या आणि नस दबलेली होती. मला ऑपरेशन करा देखील सांगितलं होतं डॉक्टर साहेबांना.
आणि ते चालताना तुम्हाला चालत होते की तुम्ही अगोदर?
चालत नव्हता. अगोदर माझा पाय सगळा लचकत होता. लचकत होता आणि माझं सगळं हे शरीरकडा पाय सगळा पूर्ण दबून गेला होता.
आता चालून दाखवा.
आता चांगलं चालतंय, व्यवस्थित आहे साहेब.
व्यवस्थित चालतो ना? आणि परत जा वापिस. असं चालत नाही होतं ना अगोदर?
नाही ना, चक्कच चालता येत ना, पाय लचकत होता साहेब माझा.
असं. आता बरे आहे.
आता चांगला आहे माझा पाय.
आज आमच्याकडे पेशंट आहे, त्याला L5-S1 या जागेवर Disc Bulge या कमरामध्ये नस दबली होती, त्याच्यामुळे ते पायामध्ये लचक आली होती आणि ते चालताना ते दिक्कत होती आणि बसताना त्रास होते. तर आज आम्ही त्यांच्या कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंट करणार. आज त्यांचे आम्ही रिव्ह्यू पण घेणार आहे. आणि मान पण दुखत होते, दोन जागेवर याची नस दबली होती. श्वास घ्या थोडा, श्वास घ्या सोडा, पुढे सोडा, श्वास घ्या सोडा, श्वास घ्या सोडा, श्वास घ्या. या जागेवर या पेशंटला Disc Bulge, Disc Bulge म्हणजे ते नस दबली होती. श्वास घ्या, श्वास घ्या. कमरामध्ये मानामध्ये तुमची शीर दबली, त्याच्यामुळे डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशनची सल्ला दिली आणि चालताना बसताना तुम्हाला काही येत नाही. तसेच आमच्याकडे पेशंट आहे, आज त्यांचा मी रिव्ह्यू घेणार आहे. बोला, काय नाव आहे आपलं?
माझं नाव सदाशिव गोविंदराव शेळके. मी मरडसगावचा आहे, तालुका गंगाखेड आहे, जिल्हा परभणी. इथून मी आलेलो आहे.
कधीपासून त्रास आहे आपल्याला?
मला जवळजवळ एक वर्षापासून त्रास होता.
काय त्रासमुळे काय होते तुम्हाला?
मला भरपूर त्रास होता. माझ्या ही मान कमरेची जे नस दबलेली होती, पण मानापासून ते कमरेपर्यंत नस दबलेली होती. नस दबल्याच्या योगानं माझा पाय थरथर कापत होता, माझा बॅलन्स बिघडलेलं होतं. आता नंबर 1 बॅलन्स आहे माझा आता.
आता कसा आहे तुमचा बॅलन्स?
सगळं बॅलन्स काही दिक्कत नाही, नंबर 1 चालतो.
आता चालताना व्यवस्थित चालायले ना?
असं मोकळं फट चालू शकतो, पण त्यावेळेस आधार घ्यावा असं वाटत होतं मला. मला तरी बी नांदेडला ट्रीटमेंट चालू होती माझी, मग तिथं सांगतील ऑपरेशन करायचं नांदेडमध्ये, पण मी ऑपरेशन टाळून मला काळे सरनं सांगितलं किंवा साहेबाकडे जा परभणीला आणि तिथे तुम्हाला 100% फरक बसतो. आज मला 100% फरक बसलेला आहे.